आजची तीन जुलैची अपडेट अशी आहे. सुरुवातीला तो दोन दुपार दुपारपर्यंत कोकण किनारपट्टी घेणार आहे.
हम्म.
काल जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि इकडं काही मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, या भागामध्ये त्यांनी दुपारपासून हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात केली होती आणि दिवस मावळच्या नंतर घनसावंगी असेल, परतूर असेल, जालन्यातल्या बऱ्याच ठिकाणी त्याचा जोर वाढलेला होता, उत्तर भाग वगळता.
हम्म. हम्म.
तर आजची जी कंडिशन आहे थोडा उत्तर भागामध्ये त्याचा कल असणार आहे. टायमिंग थोडीशी उशिरा जरी असली मात्र भोकरदन, जाफराबादची काही बाजू तो घेणार आहे. त्यानंतर बुलढाणा पण तो घेणारच आहे. त्यातल्या नाशिकचा दक्षिणेकडील भाग, सांगलीचा पश्चिम आणि उत्तरेकडील भाग तो बऱ्यापैकी घेणार आहे. त्याचबरोबर आजच्या तीन जुलैची अपडेट ही पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदलत पण एक सर्वदूर सारखं वातावरण आहे. काही ठिकाणी हलका पाऊस, काही ठिकाणी मध्यम पाऊस, तर काही ठिकाणी जोरदार. जसं तुमच्या भागामध्ये काल झालंय तसंच भाग बदलून म्हणजे तुमचा तालुका बदलून दुसऱ्या ठिकाणी ती घटना घडणार आहे. हे आजची चार जुलैचं वातावरण हे दिवस मावळतीला किंवा उद्याच्या पहाटेपर्यंत सकाळ धुरकट वातावरण राहणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की राज्यात उद्या चार जुलैला पहाटेपासूनच ढगाळ वातावरण आणि सितोळ्यांची वर्षाव काही तालुक्यांना होणार आहे.
हम्म.
त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग कन्नड सिल्लोड येतोय. त्यातल्यात नांदेड, हिंगोली, यवतमाळ ह्याही भागात उद्या पहाटे म्हणजे चार जुलैला पहाटे ही पावसाची शक्यता आहे. पाऊस काही सकाळचा मोठा नाहीये पण संततधार ते मध्यम स्वरूपाचा आणि पूर्णपणे ढगाळ वातावरण. ज्यांच्या भागात चांगला पाऊस झाला त्या शेतकऱ्यांना असं वाटेल की आता शेतामध्ये जाण्यासाठी हा पाऊस उघडतो की नाही किंवा हे वातावरण निवळतं की नाही, अशी कंडिशन उद्या पाहायला मिळणार आहे.
हम्म.
तर यामध्ये अकोला, वर्धा या सुद्धा जिल्ह्याचा समावेश आहे. हिंगणघाट आणि गडचिरोली, भंडारा याचा पण समावेश आहे.
हम्म.
जळगाव, बुलढाणा पण आहे, जालना पण याच्यामध्ये समावेश होतं, जे मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीचं वातावरण.
हम्म.
तर दुपारनंतर या भागाची कंडिशन आणखीन बदलणार आहे. म्हणजे उद्याची तारीख जी चार जुलै आहे चांगली पोषक असणार आहे काही जिल्ह्यांसाठी. त्यामध्ये जळगाव येतोय, <clears throat> Dhule येतोय, नंदुरबार येतोय, नगर आणि बीड, अहमदनगर परिसर आहे, बीड परिसर सुद्धा बऱ्याच ठिकाणी येतोय. छत्रपती संभाजीनगर उत्तरेकडे भाग जालना आहे, चार जुलैची कंडिशन आहे. त्यामध्ये लातूर, परभणी, बीड हे सुद्धा पुन्हा एकदा येत आहेत. नांदेड, हिंगोली, वाशिम संध्याकाळपर्यंत तो घेणारच आहे.
हम्म.
तर सांगायचं म्हणलं थोडक्यात तर मराठवाडा, खानदेश, त्यात कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर, सांगली, सोलापूर, सातारा या भागामध्ये उद्या सुद्धा बऱ्यापैकी तारीख आहे.
हम्म.
आणि याच्यानंतर ज्या तारखेला बऱ्याचशा तज्ज्ञांकडनं किंवा कमेंट येतात किंवा मेसेज येतात, ज्याची पूर्वकल्पना आपण मागच्याच महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला दिली होती की पुढच्या महिन्यात एक आठ तारीख अमावस्यामुळे भरती आवटीमुळे ही पोषक होण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे या भागामध्ये चांगला पाऊस होण्याची अपेक्षित चिन्ह दिसत आहेत.
हम्म.
त्याची पूर्वकल्पना त्या दिवशी दिली, नंतर तीसला जर डिक्लेअर केलं आणि आजही त्या वातावरणाबद्दल पोषक पद्धतीबद्दल बोलतोय की येणाऱ्या सात, आठ आणि नऊ ह्या तारखेला राज्यामध्ये सर्वदूर पावसासारखा पाऊस बरसणार आहे. पण मान्सूनची प्रगती ही लगेच सात आठलाच पूर्ण करेल असं शक्यता कमी आहे, कारण की पाऊस तर त्या पद्धतीने तो बरसणार आहे, त्यामध्ये वावगं नाहीये.
हम्म.
पण कदाचित ह्या आठ तारखेच्याही पुढे एक दिवस मागे पुढे काही मोजक्या गावांना होऊ शकतं, त्याची सुद्धा पूर्वकल्पना शेतकऱ्यांनी घ्यायची. अन्यथा काय होतं, शेतकरी काय म्हणतात की सात आठ तारीख सांगितली आणि इथं नऊ तारीख आली तरी पावसाचा पत्ता नाही. त्यामुळे काही काही गावांना अपवाद होऊ शकतात, कारण की मान्सूनची प्रगती त्या तारखेपासून सुरुवात होते, त्यामुळे एक दिवस मागे पुढे होऊ शकतो. पण शेतकऱ्यांना सात आठ नऊ ला सर्वदूर पावसासारखा पाऊस बरसायला सुरुवात होणार आहे. याच काळामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. जसं तुमच्या भागामध्ये खाल जोरदार झाला असे पद्धतीचे ढग त्यामध्ये निघणार आहेत. आणि याच्यामध्ये फक्त ज्यांना नेहमी पाऊस पडला या काळामध्ये, काही जळगावचे भाग आहे, जालन्यातही तसे काही भाग आहेत, तर अशा भागातील शेतकऱ्यांना जे खतं वगैरे टाकायचे त्यांना तो पाऊस होणारच नाही, त्यांनी ह्या पाच चार पाच सहाच्या कालावधीमध्ये टाकू शकता आणि त्याचं नियोजन सुद्धा खुरपणी वगैरेच करू शकता. नंतर नियोजन करायला जड जाईल. धन्यवाद सर.
आणि सर, कालच्या आपल्या व्हिडिओमध्ये जे शेतकरी मित्रांना कमेंट केलेले आहे, तर एका मित्रांना कमेंट केलेली आहे, सोनापेठ तालुका जिल्हा परभणी पाच वाजता आज मुसळधार पाऊस दिनांक दोन ला झालेला आहे.
हम्म हम्म
आणि दुसऱ्या मित्रांनी कमेंट केलेली आहे, सर संपूर्ण वैजापूर तालुक्यात कधी पाऊस होणार आहे?
हम्म संपूर्ण वैजापूर तालुक्यामध्ये मित्रा तुमच्या भागामध्ये हाय प्रेशर आहे पहिली गोष्ट, आणि तशी कंडिशन उद्या सुद्धा तुमच्या भागामध्ये दिसते, त्याबद्दल काही वावं नाही. सकाळपासून तुमच्या भागामध्ये हलकेशी थोडी सुरुवात होईल, पण तुमच्या भागात हाय प्रेशरची कंडिशन इतकी प्रमाणात आहे, म्हणजे जे अरबी समुद्रात सध्या हाय प्रेशर आहे त्याचं रूपांतर लो प्रेशरमध्ये होणार आहे. हाय प्रेशरमध्ये जास्त दाब आणि लो प्रेशर म्हणजे कमी दाब, हे सगळ्या शेतकऱ्यांना आता समजायला लागलंय. तर ह्या हाय प्रेशरचे वारे नाशिक असेल, जळगाव असेल, ह्या पश्चिम महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये म्हणलं तरी हरकत नाहीये. याचा प्रभाव ताशी वेग एकशे वीस ते एकशे चाळीस पर आवर्स किलोमीटरमध्ये वाहत आहेत. त्यामुळे वातावरण सगळं पावसासारखं पूर्ण दिसेल, पण त्या वाऱ्यामुळे ह्युमिडिटी लेवल जी आहे ती पूर्ण खालावलेली आहे. कोणताही तज्ञ असू द्या, दिलेल्या वेळेत तुमच्याकडे आभाळ येणार सुद्धा, त्यांनी पाऊस सांगितला असेल तर वातावरण होणार सुद्धा, पण त्या हाय प्रेशरमुळे तो पाऊस पडण्याची शक्यता कमी वाटते. ठीक आहे, तर सात आठला हे लो प्रेशर बनणार आहे, त्यामुळे लो प्रेशरच्या काळामध्ये तुम्हाला आठ तारखेला आणि नऊ तारखेला तो पाऊस झालेला असणार आहे.
हम्म.
तोपर्यंत पिकांना जवळ जर पाणी असेल तर देण्याची कृपया करावी. आणि आता ह्या हलक्या आणि सटकाऱ्यावरती पिकं जगत असेल तर थोडं शांत सुद्धा राहावं, कारण की हाय प्रेशरला उत्तरच नाही कुठलंच.
हम्म.
हम्म
आणि सर, तिसऱ्या मित्रांची कमेंट आहे की आमच्याकडे एकसारखे पाऊस आहे, पेरणी झाली नाही, जिल्हा धुळे तालुका सकी.
धुळ्यामध्ये काही मोजकेच भाग फक्त कमी पावसाचे आहेत, नाही अन्यथा नव्वद टक्के ते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के असा भाग धुळे, नंदुरबार आणि जळगावचा त्यांनी व्यापलेला आहे. आणि ह्यावर्षी धुळे जिल्ह्यावरती सर्वाधिक पावसाची कृपा सुद्धा दिसते मागच्या आठवड्यापासून, म्हणजे बावीस तारखेपासून. तर ह्या जिल्ह्याच्या पेरण्या काही कारणास्तव मुश्किल सुद्धा देतात. पण मित्रांना विनंती आहे, जर चांगल्या पद्धतीचं मध्यम स्वरूपाची जरी वापस आली ह्या चार पाच सहाला तर यांनी पेरणी करायची, अन्यथा पुन्हा ही सुद्धा वापसा होण्याचे चान्सेस आठ नऊ दहा आणि अकराच्या दरम्यान सुद्धा आहेत. त्यामुळे नियोजनाचा कालावधी ह्या दोन चार दिवसातच तुम्हाला असणार आहे. जास्त पाणी किंवा जास्त ओलसर असेल तर निर्णय स्वतःचा घेऊनच ती पेरणी करायची आणि नंतर सुद्धा तुमच्या भागामध्ये तो त्या पद्धतीचा पाऊस येईल आणि उद्या सुद्धा यांच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे.
हम्म.
ओके, धन्यवाद साहेब.
आणि तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्वांना की तोडकर हवामान अंदाज डॉट कॉम ह्या साईटवरती सुद्धा भेट द्यायचा आणि तिथे कमेंट करत चला.
हम्म हम्म. हम्म.
त्यानंतर आपल्या या चॅनलवरती, ह्या मित्राच्या चॅनलवरती त्या कमेंट सुद्धा आपण तिथे ऑटोमॅटिकली बोलत जाऊ. म्हणजे काय की तुम्ही त्या साईटवरती तुमची कमेंट जर केली तर Sachin thakare सरांनी जर तुमच्याबद्दल काही भागाबद्दल विचारलं तर आपण त्या भागामधनं तुम्हाला कमेंट जास्त येत आहेत किंवा यांच्या चॅनलवरती कमेंट केली तरी चालते, पण नक्की तिथे भेट द्या.
हम्म हम्म. ओके.
धन्यवाद सर. हो.